नमस्कार मित्रांनो, आपण आज आधार कार्डविषयी खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब व बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवनवीन योजनेची माहिती सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आजकाल आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे ओळखपत्र बनले आहे. त्याशिवाय आपण काहीच करू शकणार नाही असे म्हटले तरी योग्यच म्हणता येईल. आपण कागदपत्रे म्हटले तर सगळ्यात आधी पहिल्यांदा नाव येते ते आधार कार्डचे. शाळेतील काम असो किंवा नोकरीचे काम, तसेच तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड हे लागतेच. त्यामुळे आजची माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. नवीन अपडेटनुसार तुमचे आधार कार्ड जर तुम्ही दहा वर्षामध्ये एकदाही अपडेट केले नसेल तर तुम्ही लगेच अपडेट करून घेऊ शकता. तसेच अपडेट करायची तारीखसुद्धा जाहीर झाली आहे. तर चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही आधार कार्ड मोफत अपडेट करू शकता. तसेच आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तसेच आधार कार्ड अपडेट करण्यासाठी माय आधार पोर्टलवर जावे लागेल. तेथे तुम्ही पुढील माहिती अपडेट करू शकता, जसे की पत्ता, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक ही माहिती अपडेट करू शकता. परंतु तुम्हाला जर फोटो किंवा बायोमॅट्रिक करायचे असेल तर तुम्हाला आधार केंद्रावर जावे लागेल. यानंतर तुमचे आधार कार्ड अपडेट होईल आणि काही दिवसानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड ऑनलाईन पाहायला मिळेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी तसेच सरकारी योजनेच्या माहितीसाठी आत्ताच आपले Kiran Kalkumbe चॅनेल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून नवीन योजनेची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माहिती आवडल्यास इतरांना देखील शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.